तळोदा नगरपालिकेचा विकास निर्मनुष्य ठिकाणी जन्मला, मग नागरी वसाहतींनी त्यास नाजायज ठरवला. हो, खरंय तुम्ही ऐकलं ते. विकास जन्मल्याचा आनंद फक्त आई आणि बापालाच झाला, कारण पेढे त्या दोघांनीच खाल्ले. विकासाचे पेढे तर वाटणार कोणाला, कारण पालिकेचा विकास जिथं जन्मला तिथं कोणी राहतच नाही. तुम्हाला प्रश्न पडला असणार की विकास आहे तरी कोण, त्याचे पूर्ण नाव काय? तर याचे पूर्ण नाव विकास कामे आहे. होय, तोच विकास कामे ज्यावर लाखो करोडो खर्चून नागरी सुविधांच्या कामी आणला जातो, पण तो गर्भावस्थेतच कुपोषित करण्यात आला. त्याचे पालकच भोंगळ कारभाऱ्यांनी त्याची संगोपनाची जबाबदारी घेतली होती. मग हा विकासच कुपोषित असल्याने तो कसा कोणाच्या कामी येणार? या कुपोषित विकासाला पाहून तळोदा शहरातील नागरी वसाहतीतील नागरिक हैराण झाले आहेत. नागरी वसाहतीत विकास का नाही जन्माला आला म्हणून येथील रहिवाशांनी त्यास नाजायज ठरवले आहे. विकास जन्माचे पेढे खाणारे ढेकर घेऊन गांधारीची पट्टी बांधून कुंभकर्णाची झोप घेत आहेत आणि वसाहतीतील नागरिक बिचारे नैसर्गिक पावसात चिखल मातीत खस्ता खात आहेत. जणू काही आमच्या पाचवीला नागरी सुविधांपासून वंचित राहणे पुजलेले होते असा सूर जोर धरत आहे. तळोदा शहरातील नागरी वसाहतीतील ही परिस्थिती सर्वत्र आहे. लाखोंचे घरे बांधून साधी मोटरसायकलही घरापर्यंत नेता येईना. घरापर्यंत पायी चालत जाणे देखील तारेवरची कसरत करावी लागत आहे. मग का आम्ही पालिकेला नागरी सुविधांचा कर भरावा असा सवाल उपस्थित होत आहे. विकासाच्या भरोश्यावर लाखो खर्चून राहावयास आलेले नागरिक आता दुसरा विकास कधी जन्माला येईल याची वाट पाहत आहेत. विकासाचे पालकत्व स्वीकारलेले प्रशासन विकास पैदा करण्यास सक्षम नाही का, अशी शंका नागरिकांच्या मनात येत आहे. शासन दरबारी विकासाचा कोणी वारस लागणार की विकास कायमच बेवारस होईल? तळोदा पालिका प्रशासनाने पुन्हा विकास जन्माला घालावा अशी तळोदा नागरिकांची मनोकामना आहे. विकास जन्माला आल्यास स्वतः नागरिक पेढे वाटतील आणि त्याला प्रकट करणाऱ्याला खाऊ घालतील. शेवटी जनता जनार्दन आहे हे पालिका प्रशासनाने विसरू नये.